घेऊ शकत. काय होतं, इलेक्शन पाच दिवसाचे, रोज तोंडावर तोंड पडतोय, मी डायरेक्ट बोलणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी नाव नाही घेऊ शकत. पण आता बी जे पीत आहेत तरी कोण, किती जण आहेत ते बघा. संजू शेटने आज कमीत कमी मला तर वाटते भरपूर खर्च, म्हणजे मावळामध्ये सगळ्यात पहिला संजू शेटने सरपंच निवडून आणला होता. अ, सरपंच ना शेट, हां, कोत कोतवड्याचा सरपंच, भा- भारतीय जनता पहिला सरपंच संजू शेटनी जेव्हा हातात घेतले सूत्र तेव्हा निवडून आणले होते.
भारतीय जनता पार्टीचा पहिला सरपंच.
संजू शेटचं एकदम काम प्रॉपर आहे आणि प्रत्येक गोरगरिबाला मदत. दरवर्षी कार्यक्रम नसतो संजू शेठचा, दर महिन्याला कार्यक्रम असतो. दर महिन्याला आम्ही असतोय, काही ना काही आहे. रमजान ईद असल्यावर दुधाचा कार्यक्रम असतो, गणपतीमध्ये पाण्याच्या बॉटल सगळ्यात फार काही कोणाला कमी पडून देत नाही. अ, स तिकडं वायसेमला कोणी ॲडमिट झालं, वायसेमला कोणाला बेड भेटत नाही, कोणचा प्रॉब्लेम आहे, कोणचा काय विषय, तर महेश दादांना फोन करून संजू शेठ तिथं आपला पेशंट आहे बाबा, दादा तुम्ही एक फोन करा, किंवा शेठ डायरेक्ट फोन करून सगळी मदत करतात. धनेश भाऊचं पण तेच काम आहे. पण आता काय झाले, ते बाहेरून आले ते कट झालेत आणि ज्यांनी काम केलं त्यांच्या पदरात काहीच नाही आलं.